नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
गाळप हंगाम तोंडावर असताना दौलत अथर्व साखर कारखान्यातील कामगारांनी शिफ्टवर बहिष्कार टाकल्यानं कारखाना सुरू होण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मात्र चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत सोमवारी जवळपास 180 कामगारांनी कामावर हजेरी लावली. या कर्मचाऱ्यांचा जवळपास एक पगार बोनस अर्थातच 8.33% वर्ग करण्यात आला. जे कर्मचारी शिफ्ट व नियमानुसार सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी कामावर हजर झालेत, त्यांचाही बोनस जमा केला जाणार असल्याची माहिती कारखाना प्रशासनानं दिली आहे. कामगारांच्या बहुतांश मागण्या जिल्हाधिकारी यांच्या मध्यस्थीनं झालेल्या बैठकीत मान्य करण्यात आल्या. उर्वरित मागण्यांबाबत चर्चा सुरू ठेवण्याची तयारी कारखाना प्रशासनानं दर्शवलेली होती. मात्र शिफ्टमध्ये कामावर येण्यास कामगारांनी नकार दिल्यानं परिस्थिती तणावपूर्ण झाली होती. यानंतर चेअरमन खोराटे यांनी कामगारांना स्पष्ट इशारा दिला होता की शिफ्टमध्ये या अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल. त्यावर काही कामगारांनी प्रतिसाद देत हजेरी लावून कारखाना सुरू करण्याच्या दिशेनं पावलं उचलली गेली. कोणत्याही परिस्थितीत गाळप हंगाम यशस्वी करणारच असा निर्धार व्यक्त करत खोराटे म्हणाले, कामगार बंधू हे कारखान्याचे लोक आहेत, त्यांना सामावून घेणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांच्या बहुतांश मागण्या मान्य केल्या असून आम्ही त्यांच्या हितासाठी कटिबद्ध आहे. ते पुढे म्हणाले, काही लोकांनी कामगारांची दिशाभूल करून क्षमतेच्या बाहेरील आश्वासनं दिली. मी स्वतः त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या पगारवाढ मागणीपासून ते सर्व मागण्यांवर सकारात्मक निर्णय दिले. परंतु काही व्यक्तींनी मुद्दाम हा विषय वाढवला असून सर्वच कामगारांना कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जाण्याची वेळ त्यांच्यामुळे ओढवली आहे. शेवटी खोराटे यांनी शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत म्हटलं की शेतकऱ्यांचे व तोडणी वाहतूकदारांचं नुकसान होता कामा नये. त्यांच्या हितासाठी हा हंगाम यशस्वी करणं हेच आमचं ध्येय आहे.